नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, काल मी व्हिडिओ अपलोड केलेला होता आपल्या चॅनलवर, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांची कमेंट आली आहे की ही व्हेरायटी उत्तम आहे. तर एक कमेंट आली आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला की वाढ, सोयाबीनची वाढ किती दिवसापर्यंत होते. बघा, प्रत्येक व्हेरायटी अलग अलग असते शेतकरी मित्रांनो. प्रत्येक व्हेरायटी जास्त दिवसही घेतात, 60-70 दिवसही घेतात वाढीसाठी. पण आपलं हे जे उन्नती आहे शेतकरी मित्रांनो, याची वाढ 60 ते 65 दिवसापर्यंतच होते शेतकरी मित्रांनो. कारण की हे बघा, आपल्या सोयाबीनला आज 52वा दिवस आहे. आज 52 दिवस पुन्हा कंप्लीट झालेली आहे. आणि या 52 दिवसात आपलं सोयाबीन बघा, हे माथा आहे चांगलं कमर कमर वाढलेलं आहे. इथे जिथे आपण उभा आहोत, जिथे तुम्हाला सोयाबीन दिसत आहे प्लॉटमध्ये, हे पूर्ण हे माझ्या कमर कमर वाढलेलं आहे सोयाबीन आहे. कुठे कमी जास्त हाईट आहे, जसं जसं आपण समोर जाऊ तसं तसं ते पायाच्या टोंगायापर्यंत वाढलेलं आहे सोयाबीन. सारखी वाढ नाही आहे. याचं म्हणजे कारण काय झालं, पाणी खूप आला, या उन्नतीला पाणी कमी पाहिजे. आता या 52 दिवसात मला जे दिसलं या सोयाबीनमध्ये, म्हणजे कसं 30 दिवसापर्यंत कोणतेही सोयाबीन पकडा, 30 दिवस, 30 दिवसाच्या नंतर, 30 दिवसाच्या नंतर ते आपल्याला म्हणजे जसं 335 30 दिवसांवर फुलावर येते, फुले किमया नाही का, 40 दिवस झाले का ते फुलावर सुटायला सुरुवात होते. आणि Fulesagam 726 KDS ते 45-47 दिवस झाले की त्याच्यासमोर फुलावर सुरुवात होते. तसं हे उन्नतीचं नाही आहे शेतकरी मित्रांनो. उन्नती पहा, 30 दिवस, 30 दिवसात जिथलं वाढायचं आहे तिथलं वाढून घेते, ब्रँचेस करते, नंतर वाढ चालूच राहते, पण धीम्या गतीची वाढ राहते शेतकरी मित्रांनो, हळूहळू वाढते. म्हणजे याचं कारणही सांगतो मी बघा, बरेचसे आणि त्याचा जमिनीमध्येही फरक आपल्याला दिसते शेतकरी मित्रांनो. जसं आपलं हे सोयाबीन आहे बघा, याची वाढ बघा, याची हाईट आपल्या कमर इथली झाली आहे शेतकरी मित्रांनो या सोयाबीनची. आणि या सोयाबीनला हे बघा चलप पण आला आहे 52 दिवसात पूर्ण. हे बघा, फूल पण आहे, चलप पण आहे, आहे का नाही, आणि शेंग पण आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, शेंग पण धरलेली आहे. तर अशी पोझिशन आहे आपल्या सोयाबीनची. आणि राहिला प्रश्न आपला कायचा, 30 दिवसापर्यंत. जर जास्त पाणी आला तर याचे हाईट वाढणार नाही. जसं यावर्षी बरसात जास्त झाली, हाईट वाढणारच नाही. तर वयांसर वावर असेल तर हाईट वाढू नाही जाणार. गॅप पडली, पाणी सतत आला, जसं यावर्षी येतच राहिला तर हाईट कमी वाढते. तर या पिकाला कमी पाणी आवश्यकता या व्हेरायटीला, या सोयाबीनला, या जातीला, उन्नतीला पाणी कमी पाहिजे. बघा 30 दिवसात जे मा नजरीत आलेलं आहे या सोयाबीनचं पीक 30 दिवसात बऱ्यापैकी चांगलं दिसते. कमी पाण्यात अधूनमधून शिरवे शिरपे राहिले तर वाढही होते, सगळ्या गोष्टी वाढते. आणि 30 दिवसानंतर 35-40 दिवस झाले का चांगलं फुलावर सुटते शेतकरी मित्रांनो. 35-37 दिवशी आपल्याला चांगलं फुलावर दिसते, म्हणजे फुलंच फुल दिसते, फुलंच फुल. जसं आता तुम्हाला फुल दिसत आहे, फुलं दिसत आहे आणि चलपही दिसत आहे. हे बघा, हे की नाही, फुलंही फुल दिसते. 35-40 दिवसात फुलं फुल दिसते. आणि तिकडे 45, 47, 48 असे 50 दिवस झाले तर तुम्हाला चलप फुल आणि कुठे कुठे कोणा कोणा झाडाला शेंग पण दिसेल. हे बघा, आज 52 दिवस झाले. हे तर एक गोष्ट लक्षात येते उन्नतीची, म्हणजे 60-65 दिवस झाले, 60 दिवसापर्यंत आपल्याला पूर्ण झाडाला चलप दिसतील आणि फुल पण दिसतील, नाही का. आता जसं आपण या व्हेरायटीकडे आता पाहत आहोत तसं, हे बघा, हे बघा चलप आणि फुल पण आहे. आज 52 दिवस आहे, म्हणजे अजून 8-10 दिवस आपल्याला 8 दिवस चलप राहील. आणि ह्या 8 दिवसात तुम्हाला शेंग पण दिसेल, शेंगीतनी जीव पण पडलेले दिसेल, कारण की खूप फास्ट आहे. ज्या शेतकऱ्यांनी 10 दिवस अगोदर जर पेरणी असेल, 10 दिवस अगोदर, म्हणजे जसं माझ्या सोयाबीनला आज 52 दिवस झाले, जसं ज्या सोयाबीनला 60-65 दिवस झाले असेल उन्नतीला, तर मी 100% सांगतो त्याच्या सोयाबीनमध्ये शेंगा आहे आणि जीव पण पडले शेतकरी मित्रांनो. माथेगाई वावर असन, चांगली वाढ झालेली असन सोयाबीनची, जसं म्हणजे बदाड जर वावर असेल, वाढलंच नसेल, त्या सोयाबीनची गोष्ट करत नाही, उन्नती असेल तरी, कारण की आपल्याला सोयाबीन असा प्लॉट असन त्या सोयाबीनची म्हणजे चांगला प्लॉट, तर अशी कंडिशन आहे आपल्या सोयाबीनची, म्हणजे अशी हे व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो आपली. बघा, तर हे 60-65 दिवसात तुम्हाला पूर्ण चलप, फूल आणि शेंगा पण एकट दुक्कट दिसतील. आणि तिकडे 75-80 दिवसात शेंगा शेंगा काही भरलेल्या दिसतील, काही सुरुवात होतील, म्हणजे भरणीकडे सुरुवात होतील, काही ठस भरलेल्या. आणि 80-85 दिवस झाले तर तुम्हाला काही शेंग पिवळी पण दिसेल आणि काही फुल हिरवी दिसेल, म्हणजे हिरवी शेंगा पूर्ण टाईट भरलेलं दिसेल, शेंग खाली दिसणार नाही. 80-85 दिवसात टाईट ठस भरलेली दिसेल, कारण की याची शेंग ठस भरते. बघा, पूर्ण फुल शेंगा दिसेल तुम्हाला. तर उन्नतीला फुल 15 दिवस फुल चालते शेतकरी मित्रांनो. 40 दिवसापासून फुल सुरुवात होते, 45 म्हणजे 35-40 दिवस झाले का फुलाला सुरुवात होते. तिथून 15 दिवस आपल्याला फुलच फुल चालत राहते यायला, जसं जसं सूर्यप्रकाश भेटते तसं तसं फुल याला येतच राहते. बघा, तर अशी अवस्था होत आहे शेतकरी मित्रांनो. आणि उरले शेवटचे दिवसा आपले 100 15-20 दिवस, नंतर तिकडून सोंगणीला म्हणजे पानं गळणं पिवळं पडणं चालू, सोंगणीला येऊन जाते. अशी अवस्था आहे आपल्या सोयाबीनची उन्नतीची शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीनं आपलं सोयाबीन सोंगणीला येते आणि अशी पद्धत आहे. तर बघा, बरेचसे शेतकऱ्यांनी यावर्षी उन्नती चांगली व्हेरायटी आहे म्हणून लागवड केलेली आहे, मी पण लागवड केली आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, इथेच थांबूया आता.